केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol आणि भाजप पक्षाच्या वतीने आज जनसंपर्क अभियान राबवलं जात आहे. कसब्यामध्ये आज हे अभियान चालू आहे. तुम्ही बघता या ठिकाणी हजारो नागरिक जे आहेत ते आपल्या वेगवेगळ्या समस्या घेऊन या ठिकाणी आलेल्या दिसत आहेत. या ठिकाणी वेगवेगळ्या योजना असतील त्यावाईज काही स्लॉट तयार करण्यात आलेले आहेत, स्टॉल टाकण्यात आलेले आहेत. यामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस सुद्धा आहेत. ज्या नागरिकांच्या जसजशा समस्या असतील तसतसं त्यांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण यंत्रणा जी आहे ती राबवण्यात आलेली आहे. आपण बघतोय स्टेजवरती इथे स्वतः Murlidhar Mohol या ठिकाणी नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी बसलेत. त्यामुळे इथल्या नागरिकांच्या नेमक्या काय काय समस्या घेऊन इकडे नागरिक आलेत हे थोडंसं आपण इथल्या नागरिकांशी बोलून जाणून घेणार आहोत. काका, तुम्ही कुठून आलात आणि काय नेमकी समस्या घेऊन आलात?
मी कसबा विधानसभा मतदारसंघातून आलेलो आहे आणि इन जनरल ज्या एन्क्रोचमेंट किंवा इलिगल हॉकर्स यांच्या संदर्भात ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या मी त्यांच्या फक्त कानावर घालण्यासाठी आलो आहे. वैयक्तिक माझं काहीही मागणं नाही,
म्हणजे सगळ्यांच्या वतीने तुम्ही आलेले आहात.
सगळ्यांच्या वतीने आहे आणि हा जो कर्करोग आहे हा नष्ट व्हायला पाहिजे अशी मी त्यांना विनंती करणार आहे.
काय सांगाल, तुम्हाला नेमक्या काय समस्या यामुळे भेडसावत आहेत किंवा
आम्हाला फुटपाथवरनं चालता येत नाही आहे. आम्हाला फक्त शुद्ध हवा, चालण्याची छान व्यवस्था ह्या हव्या आहेत, त्या आम्हाला पुणे शहरात कित्येक वर्ष मिळत नाहीत.
काय करणं अपेक्षित आहे असं वाटतंय?
महापालिकेने लक्ष घालणं अपेक्षित आहे. स्वतःहून सुमोटो ॲक्शन घेऊन ह्या ज्या एन्क्रोचमेंट झाल्या आहेत, फर्ग्युसन कॉलेज रोड घ्या, बाजोरा रोड घ्या, सगळीकडे फेरीवाल्यांचा इतका वाढलेला आहे, काय म्हणतात त्याला, सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना रस्त्यावरनं चालायला लागते, जीव मुठीत घेऊन चालायला लागते.
हॅलो, तहसील कार्यालयाचं कोण असेल त्यांनी कृपया वरती यायचं आहे. तहसील कार्यालय,
आणि हे नक्की त्यांनी काहीच्या ह्याच्यावर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. आणि महापालिकेचे अधिकारी हतबल आहेत, मी कित्येक वेळा त्यांच्या कानावर घातलेलं.
तहसील कार्यालय. सगळ्यांच्या समस्या इथं सोडवल्या
इंदू विनायक बेंद्रे.
काय समस्या घेऊन आलात तुम्ही?
जातील, समस्या ऐकून घेतल्या जातील.
912.
912, घर नंबर 912,
कृपया नागरिकांनी या ठिकाणी स्टेजवरती येण्यासाठी
भवानी पेठ.
भवानी पेठ.
घर मालक सांग की पुढं काय झालंय.
घाई करू नये, गडबड करू नये.
हा, त्यांनी काय सांगू, त्यांनी माझं घर,
सर्व नंबरप्रमाणेच घेतलं जाईल.
काय काय झालं सांग.
हा पहिलं घर जाळलं, मग घर पाडलं, नंतर हाच त्रास दिला त्यांनी मला घरातून बाहेर. सगळं सामान माझं मातीमध्ये, घरात माती भरली, सगळं सामानांचं वाटोळं केलं त्यांनी माझ्या.
आता कुठे राहताय तुम्ही?
घर मालक घराबाहेर
आता घराबाहेर राहते,
रोडला झोपतीस ना?
मग काय मागणी आहे तुमची आता?
रोडला झोपते. हा
काय मागणी आहे? पोलिसांकडे गेला होतात का तुम्ही?
हा, पोलिसांकडे गेलती.
हा,
पोलिसांनी मदत केली की नाही काही?
पोलीस दखल घेत नाही.
हो केली ना.
कॉर्पोरेशन,
पोलीस, महानगरपालिका हे दखल नाही घेत.
नागरिकांचे जे तक्रारी असतात वारंवार त्यांच्या अडचणी, तर आज आनंदाची गोष्ट आहे म्हणजे आज मुरली अण्णा मोहोळ म्हणजे खासदार, हे खासदार हे स्वतः इथं या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते स्वतः इथं उपस्थित आहेत. आणि कसं आहे, नगरसेवक, आमदार या त्या पद्धतीने सगळी खालची पायरी असते, पण आज स्वतः खासदार इथं बसलेले आहेत आणि ते सगळं आनंद आहे आम्हाला. स्वतः खासदार आमचे प्रश्न सोडवण्यासाठी इथं बसलेले आहेत आणि आमचे जे मागणी आहेत आमच्या लोकांचे, बाकी समस्या जे कार्यकर्त्यांचे म्हणा किंवा नागरिकांचे म्हणा, ते त्यांच्यापर्यंत जाते ते आणि ते आनंद होते आम्हाला त्यांच्यापर्यंत तक्रारी पोहोचवण्याचे आणि त्यांच्यापर्यंत काम देण्याचे. आणि ह्याच्या पुढं असंच काम चांगलंपणे खासदारांनी करावा आणि सगळ्या नागरिकांचे प्रश्न सोडून द्यावा, हीच आमची विनंती.
नमस्कार, मी दीपक जैन, भाजपचाच कार्यकर्ता आहे. माननीय devendrafadnavis साहेबांना मी अर्ज लिहून दिलेले होते. त्याच्यानंतर पोलिसांना सांगितलं कारवाई करा, कमिशनर साहेबांना अर्जी दिली, खडकला अर्जी दिली, रामोशी गेटला झालं अर्जी, त्यांनी पुढच्याला बोलवलं, पण दोन प्रश्न विचारले आणि सोडून टाकलं. साहेबांना म्हणतोय पोलीसची चोरीची गाडी वापरतोय, तर साहेबांनी त्याच्यावर कारवाई अटक करायला पाहिजे, तर त्याला असं सोडून दिलं. तो माणूस माझ्या आई बहिणीवर शिव्या देतोय, ऐकतोय, तो म्हणतो काय BJP, काय तुझी पावर बघून घेऊ असं म्हणतोय, आणि तुम्ही लोक गप्प बसले, मग काय उपयोग?
या ठिकाणी कोणीही गडबड करू नये.
एक अपंग माणूस, मी अपंग आहे, हे बघा मी अपंग आहे, अपंग, माझा हा भाग काम करत नाहीये.
आपले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, कृपया कोणीही गडबड करू नका.
जर एक अपंग माणसाची कारवाई होत नाहीये तर 140 कोटी जनतेची काय रक्षा होणार, काय त्यांचं होणार, भविष्य खराब होणार.
2 मिनिटं थांबा. कोणीही गडबड करू नका.
इथे आल्यानंतर तुमची समस्या सॉल्व्ह होईल असं वाटतंय का तुम्हाला?
आता नंबर आलाय, ते म्हटलं परत पोलीसकडे जावा, मग इथं जावा तिथं जावा. आता माणसाला खायला पैसे नाहीये, तो आता पोलीस कोर्टात केस करणार. पोलीस म्हणतात तुम्ही कोर्टात केस करा, आमचं काय नाहीये. म्हणजे आता कोर्टात चक्करा मारायचं का? माणसाला इथं येण्यासाठी पेट्रोलचे पैसे नाहीये, तिथं कधी जाणार, काय होणार माणसाचं? हा गरीब माणसाने मग का सुसाईड करायचं, आत्महत्या करायचं का? हा तुमचा निवडणूक होता, आम्ही थांबलो, त्याच्यानंतर आमचं हे ते सगळं थांबलो आम्ही, आता नाही थांबणार. आता तुम्ही कारवाई करा, ह्याचा रस्ता काढा, नाही तर मग ॲटोमॅटिक रस्ता निघणार BJPचा.
या ठिकाणी आपले केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे सर्वांना भेटणार आहेत.
मी हात जोडतो, गरीब माणूस आहे, पहिलं त्यांचं बघा, नंतर तुम्ही पुढचं काम करा.
तुमच्या समस्या सोडवण्यासाठी हे या ठिकाणी बसलेले आहेत, त्यामुळे कोणीही गडबड करू नये.
मेट्रो नाही केली तरी चालेल, पण पहिलं गरीबाचं घरात खायला आहे का नाही पहिलं ते बघा. मेट्रो आवश्यक नाही आहे माणसाला जीवनात दोन दोन कष्टाची भाकर पाहिजे, नोकरी भेटत नाही आहे, हे नाही आहे, काय करणार माणूस?
मी वाघोलीजवळ रहिवासी आहे. मी स्वतः पोलीस पाटील आहे आणि शासनाने पोलीस स्टेशनने आदेश दिला होता की पोळ्याच्या सणाला मिरवणुकीला DJ वगैरे लावायचं नाही, स्पीकर लावायचा नाही.
स्टेजवरती कोणीही गर्दी करू नये, विनाकारण कोणीही गर्दी करू नये. ज्यांच्या समस्या आहेत त्यांना क्रमवारीप्रमाणे वर घेतलं जाणार आहे.
पण ती लोकांनी काय केलं की काही भांडखोर लोक, मनमानी करणारे असा जो गट आहे गावातला, त्या गटाने 11:30 वाजता मिरवणूक काढली बैलांची आणि त्या मिरवणुकीमध्ये DJ लावला.
पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त हे या ठिकाणी असतील, त्यांनी कृपया व्यासपीठावरती यायचे. पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त
मी तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलं, फोटो काढले आणि पोलीस साहेब आले.
जाधव साहेब या वर या.
आल्याच्या नंतर त्यांनी DJ जप्त केला, त्याची मशीन जप्त केली आणि त्याच्यानंतर माझ्यापर्यंत आले, मी रस्त्याला थांबलो होतो माझ्या घराजवळ, तर त्याच्यातली काही अख्खा गट एका साईडला उभा राहिला आणि त्याच्यातली दोन मुलं येऊन मला दमदाटी शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्याच्या नंतर साहेबांदेखत दोन पोलीस साहेब होते, त्यांच्या देखत शिवीगाळ केली. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. पण मी पोलीस पाटील काम करत असताना, डिपार्टमेंटचं काम करत असताना आज जामीन पात्र गुन्हा होता.
भवानीपेठ वॉर्ड ऑफिसर दगडके साहेब, कृपया त्यांनी स्टेजवर यावे.
तर आणि माझं छोटं कुटुंब आहे, एक मुलगा एक मुलगी आणि मंडळी आणि एक 86 वर्षाची आहे. आता ह्याच्यामध्ये ही आडदांड पोरं आणि ती अजून धमकी कोणाजवळ तरी अशी बोलतात, त्याच्या पोरालाच आपण मारू, असं करू तसं करू, असे धमक्यावर चालू आहेत. आणि एक तासभर त्याला ठेवला पोलीस स्टेशनला, त्याच दिवशी लगेच सोडून दिला.
चंदन नाईक,
तर त्याच्यासाठी प्रोटेक्शन म्हणजे की साहेबांचं लक्ष असावं, पोलीस स्टेशनने आपल्याला थोडंसं सहकार्य करावं आणि त्यांना थोडंसं जरब बसवावं की असं करू नका, गुन्हेगारी वाढत चाललेली आहे वाघोली क्षेत्रामध्ये. आता नवीन आलेले PIनी जवळजवळ 8 पिस्तूल जप्त केलेत, कारवाई टॉपची आहे आणि छान काम वर्क त्यांचं आहे. 1.5 महिन्यात त्यांनी भरपूर काम केलं. पण माझ्या बाबतीत थोडं सॉफ्ट नाही राहायला पाहिजे, कारण काय होतं की हेच
सुवर्ण मारटकर गाव लाईनीला थांबा.
ह्याच्यामुळंच गुन्हेगारी वाढत जाणार आहे. जर सॉफ्ट केलं तर आमचं गाव रेड अलर्टमध्ये येतं, भावडी नावाचं गाव आहे हवेली तालुक्यामध्ये.
म्हणजे थोडक्यात पोलिसांशी निगडीत तुमचा प्रश्न घेऊन
नाही, पोलीस काम करतात, पण माझ्या बाबतीत थोडंसं लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे.
या ठिकाणी नागरबाई कसबे
आणि ते काम
तुम्ही काय सांगाल?
यांचा आधार कार्ड इथं सापडला आहे.
मी कार्यकर्ताच आहे. नागरिकांना जे काय अडचणी येतात या ठिकाणी आल्यानंतर त्या अडचणी समजून घेऊन त्या अण्णांपर्यंत पोचून आणि त्यांना नागरिकांच्या मनासारखं काम व्हावं या दृष्टीने आलं.
नागरबाई कसबे कोणाचा असेल त्यांनी इथे यायचं.
आता हे वाघोलीमध्ये राहतात, हे भवानीपेठमध्ये राहिले आहेत आणि भवानीपेठमध्ये एक काही थोडासा प्रकार चुकीचा घडला आहे. तिथं पोलिसांचं दुर्लक्ष होतं आहे, पुणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष होतं आहे. तर आम्ही कार्यकर्ते असल्यामुळं आम्हाला नागरिक येऊन आम्हाला सांगतात की बाबा असं अशी अडचण आलेली, तर त्या अडचणी दूर करण्याचं काम एक मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी अण्णांसोबत नागरिकांची कामं करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आणि यावेळेस आत्ता माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे आत्ता एक 4-5 फॉर्म आहेत, ते नागरिकांना अण्णांना भेटवणार आहे आणि त्यांच्या अडचणी 100% आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करणार.
मी भवानी पेठ 912मध्ये राहते. आमचं घर पडलेलं आहे. आमच्या घराला धक्का लागलेला आहे. घरमालक, पोलीस, कॉर्पोरेशन, महानगरपालिका दुर्लक्ष करतात. ते आमच्या घराकडं लक्ष द्यावं एवढीच विनंती.
नक्कीच खूप वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी घेऊन सगळे नागरिक आले आहेत. काका, काय समस्या घेऊन आलात?
मी शिवाजीनगरचा रहिवासी आहे आणि संपूर्ण पुणे शहरामध्ये मेट्रोचा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प होत आहे आणि या मेट्रोच्या प्रकल्पामध्ये शिवाजीनगर भागातली कामगार पुतळा वसाहत ही एक झोपडपट्टी आहे. तिथे जवळजवळ 1300 कुटुंब होते आणि त्या 1300 कुटुंबांना पुनर्वसन करण्यासाठी जी काय प्रक्रिया झाली आणि त्या प्रक्रियेच्या आधी विभागीय आयुक्त कार्यालयात ज्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकांमध्ये काय महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या, त्या महत्त्वाच्या सूचनांमध्ये प्रकल्पग्रस्त नागरिकांना मेट्रो प्रकल्पामध्ये प्राधान्याने रोजगाराची संधी देण्यासाठी हे आदेश झालेत.
सर्व युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना निवेदन आहे की खालच्या नागरिकांच्या व्यवस्था कृपया लक्ष घालावे.
हे आजपर्यंत त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. काही कुटुंब तिथे पुनर्वसनासाठी झगडत आहेत. अतिशय हालाकीत ते प्रश्न मांडतायत. आम्ही व्यक्तिशः इथं आलेलो आहे आणि आम्हाला पण ह्या संदर्भात कागदोपत्री जे काय प्रशासनाने इथे लेखी आश्वासन दिले त्याच्यावर आम्हाला हा न्याय हवा आहे. म्हणजे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हवं आहे आणि प्रकल्पग्रस्त जे कुटुंब आहेत त्यांना मेट्रोमध्ये कायमस्वरूपी तत्वावर नोकरी द्याव्यात त्यांनी.
तुम्ही ही समस्या घेऊन आता इथे आलेले आहात, इथे आल्यावरती समस्येचं निराकरण होईल असं वाटतंय का?
मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब हे आत्ता केंद्रात आहेत, मंत्री आहेत आणि पुण्याचा मी एक नागरिक आणि एक कुटुंब म्हणून यांच्याकडे ते प्राधान्याने बघतील आणि पुणे शहराच्या मेट्रो विकास कामासाठी आमच्या कुटुंबाकडनं पूर्ण सहकार्य झालेलं आहे आणि मला आशा आहे की 100% आमच्या या प्रश्नाचं निराकरण करतील.
या ठिकाणी खूप नागरिक आहेत आणि सगळ्याच नागरिकांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. आणखीन काही नागरिकांकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या काय प्रॉब्लेम्स घेऊन ते इथे आलेत. काय प्रॉब्लेम घेऊन आलात तुम्ही?
Actually, ma'am, we came here for demand the medium of conveyance to the North India, like Pune Darbhanga train. It's a weekly train. We require to increase its frequency, and Pune Darbhanga flight should be started. So we came here from the North India side and Parshuram Samaj. We myself, Mrityunjay Kumar and Sanjeev Ranjan sir, we came here for demand this.
म्हणजे तुमची मागणी थेट मंत्र्यांच्या संदर्भातच, त्यांच्याच मिनिस्ट्रीशी संदर्भात?
Sandarbh, Sarkar ministry say that's why we came here to increase the flight and increase the train frequency in North India, because a lot, very good number of people are residing in Pune from the north, like UP, Bihar. So we require to increase the frequency of Pune Darbhanga trains and Pune Darbhanga flight should be started, and that's the ministry of Mohol sir. That's why we came.
की या ठिकाणी बरेचसे नागरिक आहेत जे काही स्थानिक समस्या घेऊन आलेत, पण आता इथे Murlidhar Mohol यांच्याकडे जी मिनिस्ट्री आहे त्याच्याशी संदर्भात सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घेऊन नागरिक इथे आलेले आहेत. काका, तुम्ही कुठली समस्या घेऊन आलात?
माझा मुलगा सौरभ दीपक गुजर, तो कर्णबधीर असून 100% दिव्यांग आहे. तर केंद्र शासनातर्फे खासदारां कोटामध्ये काही दिव्यांगांसाठी मदत मिळते, त्या संदर्भात मी मदत मागण्यासाठी त्याला घेऊन आलेलो आहे. आणि महानगरपालिकेतर्फे ती पेन्शन येते, तो पेन्शन हा महानगरपालिकेचा आहे, पण त्याचं जे रोजीरोटीच्या संदर्भात जी मदत असते किंवा राज्य शासनाची जी ई रिक्षा योजना आहे, तर त्या संदर्भात काही योजना असेल तर त्याच्यासाठी मी त्याला घेऊन आलेलो आहे. आत्ता आलेला आहे तो.
तुम्हाला वाटतंय का की इकडे आल्यानंतर या समस्या सॉल्व्ह
हो, 100% होणार. कारण मध्ये मी त्यांच्या ऑफिसला गेलो होतो आणि त्यांनी सांगितलं की आत्ता यांचा शपथविधी होऊ दे, मग तुम्ही त्या योजनेचा त्यांना माहिती मिळेल. आणि का आज मी जोशी मॅडम आहेत त्यांना पण भेटलो आहे त्यांच्या ऑफिसच्या, त्यांनी मला उद्या 11:30 नंतर ऑफिसमध्ये बोलवलं आहे आणि त्या संदर्भात काही कागदपत्र असतील तर मी ते घेऊन पुढं ते फॉलोअप घेईन. एवढं 100% सुटेल असं माझा अंदाज आहे. तर आत्ता इथं आलेला आहे, त्याचं BCom झालेलं आहे, त्याला 78% मार्क आहेत आणि सध्या तो जॉबच्या संदर्भात शोधतोय असं आहे त्याचा. तो इथं आलेला, हा त्याचा महामना मुलगा आहे. आणि त्याचा
काय सांगशील तू, तुला वाटतंय का इकडे सगळ्या तुझ्या समस्या सॉल्व्ह होतील?
हो हो हो
नक्कीच. या ठिकाणी आपण बघतोय की इथले जे नागरिक आहेत ते खूप वेगवेगळ्या समस्या घेऊन आलेत. आपण नेहमी काही ठराविकच समस्यांवरती बोलताना नेत्यांना असतील किंवा नागरिकांना असतील असं बघत असतो, मात्र लोक हे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या इथे घेऊन आलेले आहेत. हजारो समस्यांनी पीडित असलेल्या हजारो नागरिक या ठिकाणी Murlidhar Mohol खास यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर आपण बघतोय की आणखीन काही लोक आहेत. काका, काय समस्या घेऊन आले?
माझी समस्या आहे की पुणे शहरामध्ये जी वाहतूक कोंडी आहे या कोंडी संदर्भात मला बोलायचं आहे. आता परवाच जलसंपदा खात्याने दैनिक लोकमतमध्ये वृत्त प्रसिद्ध झालं की खडकवासला धरण ते फुरसुंगीपर्यंत जवळजवळ 25 किलोमीटरचा जलवाहिनी म्हणजे अंतर्गत असा बोगदा तयार करणार आहे पाणी वाहण्यासाठी. तर त्याच्यावर जे 220 हेक्टर जागा उपलब्ध होणार आहे, तर ह्या जागेचा उपयोग महाराष्ट्र सरकार महानगरपालिकेने या ठिकाणी जी जागा आहे उपलब्ध होणार आहे त्यातून मेट्रो किंवा मोनोरेल किंवा रेल्वे, जे आम्ही लहानपणी जे ऐकत होतो की पुण्याच्या रिंग रेल्वे होणार आहे, तर या रिंग रेल्वेसाठी वापरण्यात यावी. दुसरी सूचना अशी आहे माझी की ज्यांनी गंजपेठ, घोरपडेपेठ, खडकमाळ या भागामध्ये समता, समानता, बंधुत्वाचा संदेश महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतिसिंह हे ज्योती महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी दिलेला आहे. ह्या जो समता समानता आहे त्यांचा स्वारगेट परिसरामध्ये जे मेट्रो हब झालेला आहे आणि होत आहे, तर त्या मेट्रो हबला या समता या देशाला ज्यांनी समानतेची शिकवण दिली त्यांचं या ठिकाणी नाव लावण्यात यावी अशी आमची स्थानिक गंजपेठ, घोरपडेपेठ, गुरुवारपेठ येथे स्वारगेट परिसरातील स्थानिक लोकांची मागणी आहे. त्यानंतर मला या ठिकाणी महात्मा फुले स्मारक जे आहे आपलं, त्या महात्मा फुले स्मारक जे आहे गंजपेठेमध्ये, तिथं विद्युत पाणी जी अनेक गावातून जी लोकं येतात त्यांना पाणी पिण्यासाठी छोट्या प्रमाणात सोय असल्यामुळे तिथं नागरिकांचे हाल होतात. तर फुलेप्रेमींसाठी तिथं मोठा हौद किंवा एक पाण्याची मोठी टाकी तिथं त्या ठिकाणी बांधण्यात यावी, असा एक माझा विषय आहे. आणि आपल्या पुणे शहरामध्ये दोन ओढे राहतात, एकाला नागझरी म्हणतात, एकाला आंबिलवाडा म्हणतात. आज आपला पुण्याची रचना पाहिली तर कात्रज दक्षिणेकडून उत्तरेकडे नदीपात्रापर्यंत अशी उतरती आहे. आज ती उतरती असल्यामुळे या ओढ्यांना पाणी भरपूर सांडपाणी वाहतं आहे. तर या सांडपाण्याचा उपयोग जर आपण विद्युत प्रकल्पासाठी केला आणि जे ते सांडपाणी वाहतं ते जलशुद्धीकरण 2-2 किलोमीटर जर आपण हे केलं, जर जलशुद्धीकरण प्रकल्प उभे केले आणि त्या प्रकल्पामधून जे खाली पाणी येईल त्या पाण्यावरती आपण विद्युत जनित्र टर्बाईन बसून आजच्या आजूबाजूचे जे प्रभाग आहेत त्या प्रभागांचं जे महानगरपालिकेचे विद्युत पोल आहेत त्या पोलवर आपण वीज उपलब्ध करून देऊ शकतो आणि महानगरपालिकेला येणारा जो लाखो रुपयांचा भुर्दंड तोही कमी होईल किंवा होणार नाही, यासाठी मला या ठिकाणी या मागण्या मांडायच्या.
तुम्हाला वाटतंय का तुमच्या या सगळ्या मागण्या इथे आल्यानंतर मान्य होतील किंवा समस्यांचं निराकरण होईल?
ही काळाची गरज पाहता जे आहे ते आहे म्हणजे हे प्रश्न सुटलेच गेले पाहिजे, कारण वाहतूक कोंडीने सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालेला आहे. जिथं 10 मिनिटाच्या जागेत जायचं असतं त्या ठिकाणी अर्धा अर्धा एक तास लागतो. त्यामुळे ही समस्या गंभीर आहे, लोक वैतागलेले पुणेकर. त्यामुळं हा जे आहे जो 220 हेक्टर जमीन उपलब्ध होणार आहे त्याचा मोनोरेल यासाठी किंवा मेट्रोसाठी उपलब्ध जागा उपयोगात आणावी अशी आमची मागणी आहे.
या ठिकाणचे जे नागरिक आहेत हे सगळे कसबा मतदारसंघ असेल किंवा त्यानंतर बाहेरचे सुद्धा नागरिक या ठिकाणी जास्त प्रमाणात आलेले आहेत. आपण इथे पाहिलं तर वेगवेगळ्या योजनांसाठीचे डिवायडेशन करून सगळे अधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत. पोलीस अधिकारी सुद्धा आहेत, त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील नागरिकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी इकडे पोलीस सुद्धा बसलेत. त्यामुळे आणखीन काही नागरिकांना वेगळ्या समस्या आहेत का हे आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. काय समस्या घेऊन तुम्ही इकडे आलात? काय समस्या घेऊन इकडे आलात?
अण्णांनी जे सांगितलं आहे, आपले आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, ज्या समस्या आहेत ते मी इथून तुमच्या सगळ्या सॉल्व्ह होणार. सर्व समस्या जिथं नगरसेवकांकडे झाल्या नाहीत त्या इथं होऊन जाणार सगळ्या. काही अडचणी आल्या तर इथे यायचं.
की कार्यकर्ते सुद्धा खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. या कार्यकर्त्यांच्या सुद्धा काही मागण्या आहेत, अशा सगळे कार्यकर्ते आहेत. काका, काय समस्या घेऊन आलात?
समस्या की लोहियानगर प्रतिष्ठानमध्ये, लोहियानगरमध्ये ट्रेझर कॅम्पमध्ये खूप मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार आहे. त्या ठिकाणी त्यासाठी आम्ही संदर्भात आलो.
या आधी कधी यासाठी पाठपुरावा केला होता का?
भरपूर पाठपुरावा केलेला आहे.
मॅडम, ह्याच्या आम्ही 2016पासून पाठपुरावा करतोय ह्या जागेवर. ह्या जागेवर कमिशनर स्वतःनी, आपले पोलीस कमिशनर आहेत ना आता आलेले, त्यांनी स्वतः तिथं जाऊन परिस्थिती चेक केली. तिथं डुकरं जनावर राहू शकत नाही, तिथं लोक राहतात ते. असं पालिकेला पण माहिती आहे. या सरांनी पत्र पाठवलं तरी ते अजून काढत नाही, खाली करत नाही. एवढी घाण परिस्थिती लोक राहतात ते आणि सगळे भाडे करू तिथे, एकही तिथं स्थानिक नागरिक नाही आहे. आम्ही वारंवार पत्र व्यवहार करतोय तरी तिथं कोणी दखल घेत नाही, SRA घेत नाही ना पालिका घेत नाही ना कोणीच घेत नाही.
आता सर एवढंच आहे की त्या लोकांना तिथनं काढा, चांगल्या ठिकाणी शिफ्ट करा आणि चांगल्या ठिकाणी ठेवा, एवढंच आमचं म्हणणं आहे. ते घाणीत राहण्यापेक्षा चांगल्या ठिकाणी राहिली तर लोकांची जरा हे तरी होईल, वाढ तरी होईल व्यवस्थित. होईल ना, होईल म्हणून तर इथं आलो म्हटलं. मोहोळ साहेबांचं काम चांगलं आहे म्हणून आलो मोहोळ साहेबांच्या कामासाठी इथं.
या ठिकाणी हे सगळे नागरिक जे आहेत ते आपल्या समस्या घेऊन आलेले आहेत आणि सगळ्याच नागरिकांना असं वाटतंय की आपण इथे आलेलो आहोत तर मग आपल्या समस्या नक्कीच कुठेतरी सॉल्व्ह होतील लवकरात लवकर, कारण खूप मोठ्या संख्येने समस्या घेऊन हे सगळे नागरिक आलेत. गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यामध्ये प्रशासकीय राज आहे, नगरसेवक नाही आहेत आणि नगरसेवक नसल्यामुळे प्रामुख्याने समस्या ज्या आहेत त्या जास्त वाढलेल्या दिसून येतात. त्यामुळेच अशा प्रकारचे जनसंपर्क अभियान राबवण्यात येत आहेत, ज्यामध्ये सगळेच नागरिक आपापल्या समस्या घेऊन या ठिकाणी येतात आणि या नागरिकांच्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी, यांचं निराकरण करण्यासाठी कार्यकर्त्यांकडून असेल किंवा Murlidhar Mohol जे नुकतेच मंत्री झालेले आहेत, पुण्याचे खासदार आहेत, त्यांच्याकडून सुद्धा प्रयत्न केले जातात. त्यामुळे आता या सगळ्या नागरिकांच्या समस्या कधी सॉल्व्ह होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.